आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊतांना मूर्ख म्हटलं तुम्ही त्या दिवशी जेव्हा क्षत्रिय आहे आणि तो मास खात असं म्हटलं त्यावर तुम्हाला म्हटलं शेण खाणारे लोक काहीतरी असं बोलतात असं आम्ही बहुजन आहोत मी तेव्हा बोललो की मी मटण खातो मी रामाच्या वक्तव्याबद्दल खेदही व्यक्त केला त्याच्यानंतर मी त्याच्यावर आजपर्यंत काही बोललोही नाही जर मटण खाणाऱ्या माणसाला तुम्ही शेण खातो असं म्हणणार असाल तर या देशातले ऐंशी टक्के लोक शेणच खातात तुमच्यातले अनेक जण मटण खाता म्हणजे शेण खाता त्यांच्यातले अनेक जण मटण खातात म्हणजे शेणच खातात शेण आणि मटण असं जर तुम्ही बोलणार असाल खात आणि कधी कधी तुम्ही खाता म्हणजे मटण आता मटण म्हणजे शेण पाहिजे ह्याच्या पुढे मी काही बोलत नाही असं ते म्हणाले मटण म्हणजे तुम्ही शेण खाता म्हणजे मी तेव्हा बोललेलो मी मटण खातो आणि मुख्यमंत्री डावसला गेले डाव द्या होते डावसला जाऊ द्या न्यूयॉर्क ला जाऊ द्या स्वितलंड ला जाऊ द्या मला काय करायचं मी नागपुरात आलो आज राम मंदिराचा जो बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आज आजपासून त्याची विधिवत नीतसर सगळं पूजन आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत देशात एक मोठा वातावरण <coughs> निर्मिती पण त्या निमित्ताने केली जात ते त्यांना करायचं होतं ना निवडणुकीच्या अगोदर रामाच्या नावाने वातावरण करून त्याच मध्ये परिवर्तन करणं त्याच ध्येयातनं त्यांनी ती ही तारीख निवडली या थरकेचा आणि रामाचा काही संबंध आहे का रामनवमी आहे रामाचा काही वेगळा दिवस आहे चारी शंकराचार्यांनी सांगितलं की वास्तू अपूर्ण आहे आणि जी वास्तू अपूर्ण असते त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा केली जात नाही तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रवेश करताना तुमचं घराचं पूर्ण प्लॅस्टर झालं नसेल तर तुम्ही तरी राहायला जाल का आता त्यांनी त्या ते चार शंकराचार्यांनाच वेड्यात काढलं आणि विचारतं की कोण शंकराचार्य त्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं आदि शंकराचार्य जेव्हा देशामध्ये वैष्णवीजम आणि शैवीजमचं मोठं अंतर पडलं होतं तेव्हा ह्या सगळ्यांना एकत्र करून हिंदू धर्माने एक व्हावं आणि पहिला रस्ता हिंदू धर्मियांना कोणी दाखवला तर तो, तो शंकर शंकराचार्यांनी दाखवला आधी शंकराचार्यांनी स्वतः चार पीठ निर्माण केली आणि त्या चिरपा चार पीठांचे ते उत्तराधारी आहेत आता तुम्ही त्यांना मानणार नसेल तर ठीक आहे बाबा तुम्ही शंकराचार्य आता एवढंच म्हणायची वेळ तुम्ही बावीस जानेवारीला काही विशेष कारण नाही तरी करता म्हणणं की विशेष मुहूर्त आहे त्या दिशा असेल बाबा त्यांचे त्यांचे कॅलेंडरही वेगळे आहेत त्यांच्या काय ते पंचांगही वेगळे आणि ते स्वतःच आता करते झालेत त्याच्यामुळे त्यांना काय बोलायचं मुस्लिम मुस्लिम राष्ट्रीय विचार मंचानं एक सर्वे केला गुजरातमध्ये व्याप एका संस्थ आयुर्वेद संस्थेला घेऊन आणि त्या शहात्तर टक्के मुस्लिमांनी सांगितलं की राम मंदिरामुळे आम्ही खुश आहोत आनंदी आहोत मी सगळेच आनंदी असं आहे सगळेच आनंद आहेत मी सुद्धा आनंदी आहे मंदिर कोणाच्या बापाचं थोडी असतं मंदिराची मालकी असते तू कोणाची राम मंदिर सगळ्यांच आहे राम सगळ्यांच आहे तुमचा आहे आमचा आहे हो बघू आमचाच आहे असं म्हणणं चुकीचं आहे आहे की कसं मी आधीच म्हणतो की राम बहुजन क्षत्रिय क्षत्रिय नसेल तर त्यांनी पुढे येऊन सांगाव क्षत्रिय नाहीये म्हणून सांगावं ना क्षत्रिय नाहीये राम राम क्षत्रिय म्हणजे तो बहुजन झाला आणि देशामध्ये बहुजनांची संख्या सर्वात जास्त आहे